आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
पोलीस हे नागरिकांच्या सुरक्षेसाठी 24 तास कर्तव्य पार पाडत असतात. त्यामुळे पोलिसांना सण उत्सव साजरे करता येत नाहीत. रक्षाबंधनही त्याला अपवाद नाही. त्यामुळे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. हा उपक्रम शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी राबवला. एकीकडे सर्वत्र रक्षाबंधनाचा उत्सव सुरू असताना दुसरीकडे मात्र राखी न बांधताच आपले पोलीस कर्तव्य पार पाडत होते. त्या सर्व पोलीस अधिकारी आणि कॉन्स्टेबल यांना प्रतिज्ञा उत्तुरे यांच्यासह शिवसेनेच्या महिलांनी राखी बांधून ओवाळले. शिवसेना महिला आघाडीने बांधलेल्या राख्यांमुळे पोलीसही गहिवरले. या उपक्रमाबद्दल पोलिसांनी शिवसेनेचे आभार मानले. यावेळी शहर संघटिका रीमा देशपांडे, शुभांगी साळुंके, तेजश्री पाटील, अनिता ठोंबरे आदींसह शिवसेना महिला आघाडीच्या सदस्या उपस्थित होत्या.